2024च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला घवघवीत असं यश मिळालं. लोकसभेच्या यशावरून अंदाज बांधण्यात आले. विधानसभेलाही शरद पवारांचा पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये गेम चेंजर ठरेल. महाविकास आघाडीत सत्तेत येईल अशा पद्धतीच्या चर्चा एका बाजूला सुरू होत्या, तर दुसऱ्या बाजूला निकाल आला आणि महायुतीला स्पष्ट असं बहुमत मिळालं. पण महाविकास आघाडीमध्ये विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अनपेक्षित अशा मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. sharad pawar हे वेळ काळ ओळखून राजकीय भूमिका घेत असतात असं त्यांच्याबद्दल कायमच बोललं जातं. राजकारणातील अंदाज शरद पवारांना यंदा बांधता आला नव्हता आणि त्यामुळेच त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं हे विशेष. पण आता sharad pawar आपल्या पक्षातील फुटीनंतर आणि विधानसभेला मिळालेल्या अपयशानंतर राष्ट्रवादीत भाकरी फिरवणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात. तर हे नेमकं सर्व प्रकरण काय आहे, राष्ट्रवादीत भाकरी फिरणार म्हणजे नेमकं काय होणार, या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. विधानसभेच्या पराभवानंतर महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष आत्मपरीक्षण करू लागलेत. त्यातच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील फेरबांधणीला सुरुवात केली आहे. sharad pawar, त्यांचं राजकारण, त्यांचा पक्ष यांचा जर थोडा बारकाईने अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे त्यांनी कायमच तरुण चेहऱ्यांना संधी दिली आहे किंवा तशी भूमिका त्यांनी मांडली आहे. असं असताना तरुणांशी जुळवून घेणारा नेता असल्यानेच राजकारणाच्या प्रदीर्घ पटलावर अजूनही sharad pawar हे नाव काळाशी सुसंगत आहे. राष्ट्रवादीत तरुण नेत्याला संधी मिळावी यासाठी sharad pawar चाचपणी करत असल्याचं दिसून येतंय. कारण विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर तरुण नेतृत्वाला संधी दिली पाहिजे अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत मोठी फेररचना होण्याची शक्यता बळावली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या तोंडावर असताना निवडणुकांना सामोरं जाण्याआधी पक्षातील मरगळ दूर करण्यासाठी sharad pawar मोठी खेळी खेळणार असल्याचं दिसून येते. विधानसभा निवडणुकांचे तिकीट वाटपाबद्दल आपण थोडा विचार केला तर शरद पवारांनी यंदाच्या निवडणुकीत सुद्धा तरुण उमेदवारांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न केला होता. विधानसभा निवडणुकीत किमान 20 चेहरे त्यांनी तरुण आणि नवखे दिले होते. दुर्दैवाने त्यांना यश आलं नाही, हा भाग वेगळा. पण sharad pawar आपल्या त्या भूमिकेवर आताही ठाम असावेत, त्यासाठीच त्यांनी येत्या 8 आणि 9 जानेवारीला पक्षाची एक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये sharad pawar नेतृत्व बदलावर शिक्कामोर्तब करतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. यंदा आर.आर. आबांचे चिरंजीव रोहित पाटील हे पहिल्यांदाच विधानसभेत निवडून आलेले आहेत. दुसऱ्या बाजूला पवारांचा वारसा असलेले रोहित पवार हे दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यांच्याबरोबरच संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड हे आहेतच, शिवाय अभिजित पाटील हे देखील पहिल्यांदा विधानसभेत निवडून आलेत. आता यांच्यासारखे तरुण आमदार पक्षासोबत आहेतच. पक्षाला विधानसभेत आलेलं अपयश पाहता अन्य पक्षातून कोणी शरद पवारांकडे येण्याची शक्यताही धूसर आहे. पण सध्याच्या काळात प्रत्येकाला सत्तेजवळ जायचं असल्याने नवीन कार्यकर्ते उभे करणं देखील सोपं नाही. त्यामुळेच आहे त्याच कार्यकर्त्यांना, नेत्यांना बळ देऊन त्यांच्यातीलच नेतृत्व गुण बाहेर काढणं आणि त्यांना बळ देणं याशिवाय सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे पर्याय नाही.
रोहित पाटील हे उत्कृष्ट वक्ते आहेत. त्यांना त्यांच्या मतदारसंघापुरतं मर्यादित न ठेवता राज्य पातळीवर त्यांना एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. तर दुसऱ्या बाजूला रोहित पवार यांनी देखील राज्यभर दौरे केलेले आहेत, युवकांशी संवाद साधलेला आहे, विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून ते सतत राज्याच्या विविध भागात जात असतात. अशातच या दोन नेत्यांच्या नावांचा मोठ्या प्रमाणात फेरबदलामध्ये विचार केला जाऊ शकतो अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. अशातच बीडमध्ये जे संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या चर्चेत आहे त्यात जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी विशेष लक्ष घातलं आणि त्यांची मागच्या काही दिवसातील आपण स्टेटमेंट आणि या सगळ्या गोष्टींमधली इन्व्हॉल्वमेंट जर आपण पाहिली तर ती नक्कीच नोटीस करण्यासारखी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना कोंडीत पकडण्यात आणि वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांच्या विरोधात घेतलेली आक्रमक भूमिका ही संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी जमेची बाजू ठरते. त्यामुळे या सर्व गोष्टींचा सारासार विचार केला तर sharad pawar या तरुण नेतृत्वाच्या हाती आपल्या पक्षाची सूत्र देऊ शकतात अशा चर्चा सुरू आहेत. पण या सर्व गोष्टींमध्ये जयंत पाटलांचं काय होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची धुरा कोणाकडे सोपवली जाऊ शकते याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.